काळ्या दगडामध्ये बनलेला हा बुर्ज पाहायला खूप सुंदर आहे, पण वरती चढताना लक्ष ठेवून चढावे लागते. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, शुभ सकाळ. आज आम्ही निघालेलो आहे गगनबावड्याला. गगनबावडा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा गगन किल्ला आहे. हा किल्ला पाहण्यासाठी आम्ही सर्व मंडळी निघालेलो आहे. आमच्या घरातील सर्व सदस्य आम्ही गगनबावड्याला निघालेलो आहे आणि आता आम्ही अनुस्कोरा घाटामध्ये थांबलेलो आहे. अनुस्कोरा घाट बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. वरती उंच सह्याद्री पर्वत आहे आणि एका साईडला खोल दरी आहे. तर मित्रांनो, या अनुस्कोरा घाटातून आता आपण पुढे जाऊया आणि गगनबावड्याच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करूया. आम्ही सकाळी 6 वाजता प्रवासाला सुरुवात केली. आता आम्ही अर्धा प्रवास पूर्ण केलेला आहे आणि एका जंगलामध्ये थांबलेलो आहे जेवण करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो, आम्ही जंगलामध्ये रोडवरती जेवण करण्यासाठी थांबलेलो आहे. सह्याद्री पर्वत रांगाच्या पायथ्यापासून हा रोड गेलेला आहे आणि साईडला खूप जंगल आहे. आम्ही एका ठिकाणी गाडी थांबवलेली आहे आणि जेवण करण्यासाठी थांबलेलो आहे. हा माझा परिवार घरातून आणलेले जेवण करत आहे आणि मी पण आता भाकरी खाणार आहे आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. गगनबावड्यातील भयानक घाट चढून आता आम्ही वरती आलेलो आहे आणि समोर गगनगडावरती गगनगिरी महाराजांचा मठ आहे. हा मठ सह्याद्री पर्वताच्या उंच टोकावर आहे. मठाच्या चारी बाजूने खोल दरे आहेत आणि मठ ज्या पर्वतावर बनलेला आहे हा पर्वत काळ्या दगडाने बनलेला आहे. तुम्ही बघू शकता किती उंच हा पर्वत आहे आणि या पर्वतावरती गगनगिरी महाराजांचा मठ आहे. आज आम्ही गगनबावडा येथे आलेलो आहे आणि गगनबावडा येथे गगनगड आहे. या गगनगडावरती गगनगिरी महाराजांचा मठ आहे. आता वरती जाऊन आम्ही बघणार आहे गगनगिरी महाराजांचा मठ. तर मित्रांनो, गगनगिरी महाराजांच्या मठावरती जाण्यासाठी हे प्रवेशद्वार आहे. आता आपण त्या प्रवेशद्वारमधून आत जाऊया. प्रवेशद्वार जवळ म्हसोबाचे मंदिर आहे. या ठिकाणी भगवान म्हसोबाचे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता हे मंदिर आणि इथे एक कलाकृती आहे.
मठाचे प्रवेशद्वार इथे आहे. या प्रवेशद्वारमधून आत गेल्यानंतर गगनगिरी महाराजांचा मठ आहे. आता आम्ही सहपरिवार वरती जाणार आहे आणि गगनगिरी महाराजांचे दर्शन घेणार आहे आणि गगनगिरी मठावरती काय काय आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, वरती जाऊन गगनगिरी महाराजांचे दर्शन घेऊया आणि गगनगिरी मठ बघूया. तर चला या प्रवेशद्वारमधून आतमध्ये जाऊया.
मठावरती जाण्यासाठी खूप शिड्या आहेत आणि आमची घरची मंडळी हळूहळू शिड्या चढत वरती निघालेले आहेत. त्यांच्या मागून मी पण आता शिड्या चढून वरती जातो आणि मठामध्ये जाऊन गगनगिरी महाराजांचे दर्शन घेतो आणि मठावरती काय काय आहे हे तुम्हाला दाखवतो. मठावरती आल्यानंतर या ठिकाणी सुंदर अशी कलाकृती बनवलेली आहे. गायी आहे आणि भगवान श्रीकृष्ण गायीचे दूध पित आहेत. श्रीकृष्णाने गायीचे दूध पिल्यामुळे त्यांच्या आईने त्यांना बांधून घातलेले आहे. या ठिकाणी सुंदर पक्षी आहे. भगवान श्रीकृष्णाच्या सुंदर अवतारामध्ये ही कलाकृती बनवलेली आहे. हे पाहून आपल्या हिंदू धर्माचा इतिहास समजतो. इथे अजून सुंदर कलाकृती आहेत. या ठिकाणी 5 पांडव आहेत. अर्जुन, भीम, सहदेव, नकुल, युधिष्ठिर. 5 पांडव इथे दाखवलेले आहेत आणि यांच्या मागे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचा रथ चालवत आहेत. बघा किती सुंदर या दगडामध्ये अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण बनवलेला आहे. आणि पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक संत आहेत आणि साईडला एक वाघ आहे. बघा या दगडामध्ये पण किती सुंदर कलाकृती बनवलेल्या आहेत. या ठिकाणी भगवान विष्णू नागाच्या वरती आपले रूप धारण करून उभा आहेत. हा 5 फडीचा नाग आहे आणि या ठिकाणी भगवान विष्णू आहेत. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. बघा या ठिकाणी विठू माऊली आणि आई रुक्माई देवीच्या मूर्ती आहेत आणि इथे संत तुकाराम महाराज आहेत. या ठिकाणी पण काही मूर्ती आहेत. भगवान विष्णूच्या मूर्तीपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या सुंदर मूर्त्या बनवलेल्या आहेत. श्रीरामांच्या मागे श्री हनुमानची मूर्ती आहे. बजरंगबलीची भगव्या कलरमध्ये ही मूर्ती खूप सुंदर वाटत आहे आणि बजरंगबलीच्या साईडला श्री गणेशाची मूर्ती आहे. या दोन्ही मूर्त्या खूप सुंदर दिसत आहेत बघा.
तर मित्रांनो, समोर स्वामी गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि आतमध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी परवानगी नाही. आम्ही आता सहपरिवार आतमध्ये जाणार आहे आणि स्वामींचे दर्शन घेणार आहे. या ठिकाणी भगवान भोलेबाबाची पण मूर्ती आहे, बघा समोर आहे. आणि या ठिकाणी समोर आहे नवग्रह स्थान. बघा इथे आहे नवग्रह स्थान. अजून पुढे गेल्यानंतर आणि या मठाच्या खाली खोल दरी आहे. भगवान भोलेबाबाची मूर्ती पण खूप सुंदर दिसत आहे बघा. आणि खालून खूप जोरजोरात हवा येत आहे. आणि या ठिकाणी एक तोप पण बनवलेले आहे. गडाच्या एका साईडला ही आहे तोप. ही तोप पण खूप प्राचीन आहे. आणि गडाच्या खाली एक घाट आहे आणि घाटामध्ये खोल दऱ्या आहेत आणि सह्याद्री पर्वताच्या पायथ्यापासून हा घाट गेलेला आहे. स्वामी गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये जाऊन आम्ही सहपरिवार दर्शन घेतले आणि आता मठाच्या वरती आलेलो आहे. आणि मठाच्या वरती स्वामी गगनगिरी महाराजांचे मंदिर आहे. समोर तुम्हाला मंदिर दिसत असेल. आता आतमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवणार आहे हे मंदिर. आणि या ठिकाणी झाडाखाली बसण्यासाठी किती मस्त बनवलेलं आहे बघा. आणि या ठिकाणी समोर स्वामी गगनगिरी महाराजांचा घोड्यावरील पुतळा आहे. स्वामी गगनगिरी महाराज भारतातील आधुनिक स्वामी व संत म्हणून ओळखले जातात. महाराज जल तपस्वी म्हणून देशातील संपूर्ण संतांमध्ये विख्यात होते. स्वामी गगनगिरी महाराजांना दत्त अवतारी मानले जाते. मठाच्या वरती स्वामींचे मंदिर आहे आणि आतमध्ये आहेत स्वामी गगनगिरी महाराज. तर आतमध्ये जाऊन स्वामींचे दर्शन घेऊया. बघा समोर महाराजांची मूर्ती आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. या ठिकाणी आहेत स्वामी गगनगिरी महाराज. बघा महाराजांच्या मंदिराच्या मागे गडाच्या एका कोपऱ्यावरती ही एक तोप आहे आणि दुसऱ्या कोपऱ्यावरती पण एक तोप आहे. ही तोप पण मी तुम्हाला दाखवतो. बघा या साईडला पण एक तोप आहे. म्हणजे गडाच्या दोन्ही कोपऱ्यावर दोन तोप बनवलेले आहेत. बघा या प्राचीन तोप आहेत. त्या साईडला एक आहे आणि ह्या साईडला एक आहे.
गगनगडावर समोर एक बुर्ज देखील आहे आणि या ठिकाणी एक मंदिर देखील आहे. बघा, समोर असलेला बुर्ज आणि मंदिर.
गडावरती असलेला गगनगिरी मठ आणि गगनगिरी मठाच्या खाली हा दगडामध्ये बनलेला एक बुर्ज आहे. आता आपण वरती जाऊन बघूया हा बुर्ज कसा आहे. प्राचीन काळामध्ये या बुर्जावरती एक पहारेकरी असायचा, कारण या ठिकाणावरून गडाच्या चारी बाजूवर लक्ष ठेवता येत होते. अशा ठिकाणी हा बुर्ज बनवलेला नाही, तर नैसर्गिकरित्या हा बुर्ज बनलेला आहे. काळ्या दगडाने हा बुर्ज बनलेला आहे आणि चारी बाजूने खोल दऱ्या आहेत. इथे थांबल्यामुळे पहारेकरीला गडाच्या चारी बाजूवर लक्ष ठेवता येत होते. आता आम्ही वरती जाऊन बघणार आहे हा बुर्ज कसा आहे. काळ्या दगडामध्ये बनलेला हा बुर्ज पाहायला खूप सुंदर आहे, पण वरती चढताना लक्ष ठेवून चढावे लागते, कारण या बुर्जाच्या तिन्ही बाजूने खोल दऱ्या आहेत. आता तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो हा काळ्या दगडाने बनलेला नैसर्गिक बुर्ज. हा बुर्ज अजून थोडा वरती आहे. आता मी वरती जाऊन तुम्हाला दाखवतो हा बुर्ज. बघा, या बुर्जाच्या लास्ट कोण्यावरती मी जाणार आहे आणि तिथून दिसणारा नजारा तुम्हाला दाखवणार आहे. सह्याद्रीने हा बुर्ज बनवलेला आहे आणि काळ्या दगडामध्ये हा बुर्ज बनलेला आहे. खूप मजबूत बुर्ज आहे. बघा, बुर्जाच्या मागे गगनगड आहे आणि गगनगडावरती गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि मठाच्या एका साईडला खोल दरी आहे आणि समोर हा नैसर्गिकरित्या बनलेला बुर्ज आहे. या बुर्जावर हा एक दगड देखील आहे आणि बुर्जाच्या खाली खोल दरी आहे आणि या साईडला पण खोल दरी आहे. या सह्याद्री पर्वतामध्ये बनलेला हा बुर्ज आणि या सह्याद्री पर्वतामध्ये असलेला हा गगनगड बघायला खूप सुंदर आहे आणि हा गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे. बघा, सह्याद्री पर्वत रांगा आणि या रांगेमध्ये असलेल्या खोल दऱ्या.
या सह्याद्री पर्वतरांगामध्ये एक घाट आहे. तुम्हाला आता समोर दिसत नसेल, पण ह्या ठिकाणी एक रोड गेलेला आहे असा खाली वैभववाडीकडे. इकडे पण एक घाट आहे आणि समोर इकडे पण एक घाट आहे आणि खाली तुम्हाला रोड दिसत असेल, या ठिकाणी पण एक घाट आहे. असा सुंदर हा निसर्ग आहे. आणि आता आम्ही या गडावरती जाऊन गगनगिरी महाराजांचे दर्शन घेतले आणि तुम्हाला देखील गगनगिरी महाराजांचा मठ दाखवला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.